महाड चवदार तळे, महाड चवदार तळे. हे बघा किती मोठं तळं बांधलेलं आहे. आता रिकामं होतं वाटतं, पण आता बांधून घेतलं. बघा पाणी कसं आहे तळ्याचं, पाणी बघा कसं आहे. चला, महाड चवदार तळ्यावर आम्ही आलो आहेत. हा सागर केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे. आम्ही झगडतो आहोत ते इज्जती करता त्यासाठी वाटलं त्या करता आमची तयारी आहे. लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारी बदल घडवून आणणारे म्हणजेच लोकशाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सामाजिक अथवा सुधारणा शक्य नाही. तर हा आहे बघा चवदार तळे, महाड चवदार तळे. शुभांगीला इकडे ये की म्हणा जरासं. चला तर मग म्हटलं चला आता रिटर्न जाता जाता एक व्हिडिओ घ्यावा. तर जाता जाता परत मी एक व्हिडिओ घेतला पूर्ण. आजूबाजूचा राहिला होता परिसर, गार्डन वगैरे राहिलं होतं. तर म्हटलं चला गार्डन वगैरे दाखवा महाडचं कसं आहे. तर खूप छान आहे, खूप शांत वातावरण आहे गार्डनचं आणि एकदम शांत निवांत आहे. एकदम छान वाटलं, प्रसन्न वाटलं. या बाहेर जायची इच्छा नव्हती, पण आम्हाला खूप लेट होत होतं, त्यामुळे आम्ही लगेच बाहेर आलो. तर बघा झाडं वगैरे खूप आहेत गार्डनमध्ये आणि तळ्यातलं पाणी पण थोडंसं घाण वाटत होतं पाणी, पण दोन्ही साईडने पण पाणी लावलेलं होतं बघा. तर तुम्हाला कसा वाटला महाडचा व्हिडिओ नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही जेच बाहेर निघलो तर माझ्या बहिणीच्या समोरच आंबा पडला. त्या झाडाला खूप आंबे होते, तर तो आंबा डायरेक्ट तिच्या पायासमोरच पडला.
तर मग आम्ही घेऊन आलो. म्हटलं आपल्या पायापाशी पडला तर कशाला ठेवायचा ना. तर आम्ही घेऊन आलो आंबा. योगेशजी कुठं पण गेलं तर काहीतरी त्याला खेळायला पाहिजे असतं आणि महाडला आलं तर त्याला महाडचं तर पाहिजेच पाहिजे असतं खेळणं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? Bye bye.